yawal शहरात शिवसेना शिंदे गटाकडून ऑनलाईन सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख यांच्या उपस्थितीत शहर व तालुका स्तरावरील कामकाजाचा आढावा घेण्यात आला आणि या अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. yawal शहरातून या सदस्य नोंदणी अभियानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे.
शुरुआत होगी सही तो सफलता मिलेगी वही, इसलिए सही शुरुआत करें मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल के साथ. मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में स्मार्ट क्लासेस, प्रशिक्षित एवं अनुभवी अध्यापक वर्ग, पूर्ण रूप से इंग्लिश मीडियम एवं इंग्लिश बोलने पर विशेष ध्यान, एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, कक्षा प्रथम से कंप्यूटर शिक्षा अनिवार्य, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज डेयरिंग बढ़ाना और सभी प्रकार के इंडोर आउटडोर खेल और कल्चरल प्रोग्राम जैसी अन्य कई विशेषताओं के साथ मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में आपके नन्हे मुन्ने बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर भी उपलब्ध है. मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल है yawal शहर का सबसे फेवरेट और सबसे बेस्ट स्कूल. एक ऐसा स्कूल जिसे देखकर बच्चे कहते हैं पढ़ेंगे तो मॉडर्न स्कूल से. तो देर ना करें, आज ही अपने बच्चों का एडमिशन मॉडर्न में करवाएं. मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल. हमारा पता modern English medium school, new Vyasnagar, behind petrol pump, Faijpur road, Yawal. Contact number one eight three two nine five six five nine six zero. Contact number two nine nine seven zero two eight zero one nine three. Thank you.
शहरात नगरपालिका व्यापारी संकुलाशेजारील नियोजित मंगल कार्यालयाच्या जागेत शिवसेना शिंदे गटाची बैठक मंगळवारी पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हाप्रमुख समाधान महाजन हे होते. या बैठकीत त्यांनी आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणूक संदर्भात स्थानिक पातळीवरील तयारीचा आढावा घेतला. तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आलेल्या ऑनलाईन सदस्य नोंदणी अभियानाला त्यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली व कार्यकर्त्यांकडून शहरातून ऑनलाईन सदस्य नोंदणी अभियान सुरू करण्याच्या सूचना त्यांनी केल्या. दरम्यान yawal शहरातील प्रत्येक वार्डनिहाय शिवसेना कार्यकर्त्यांकडून सभासद नोंदणी ही जोमाने केली जाईल अशी ग्वाही प्रसंगी उपजिल्हा संघटक नितीन सोनार, तालुका प्रमुख राजू काटोके, शहर प्रमुख पंकज बारी यांनी दिली. तर शहरातील प्रत्येक प्रभागात शिवसेना संघटन मजबूत करण्याच्या सूचना जिल्हा प्रमुखांनी केल्या. या प्रसंगी शहर उपप्रमुख राजू सपकाळे, चेतन सपकाळे, युवा सेना तालुका प्रमुख अजय तायडेसह शिवसैनिकांची उपस्थिती होती.
जय महाराष्ट्र.
आज आमच्या रा- जळगाव जिल्ह्यातील रावेर लोकसभेमधील व्यासनगरी yawal येथून शिवसेना सदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात झालेली आहे. तसं पाहिलं तर शिवसेना ऑनलाईन सदस्य नोंदणी बऱ्याच दिवसापासून सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आमदार गुलाबरावजी पाटील साहेब व आमदार चंद्रकांत भाऊ पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. परंतु आता या शहरातील सर्व पदाधिकारी, शहर प्रमुख, तालुका प्रमुख, तालुका उपजिल्हा संघटक, युवा सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते, तसेच शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी काल झालेल्या मीटिंगमध्ये ठरल्यानुसार प्रत्येक घरी जाऊन घर तेथे शिवसैनिक आणि वार्ड तेथे शाखा स्थापना जो निर्धार केला आहे त्याची आज इथून सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम मी या सर्वांना या शिवकार्य सदस्य नोंदणी दोन हजार पंचवीस साठी शुभेच्छा देतो. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्या कार्यकाळामध्ये जे काही कार्य केलं त्या कार्याची पावती म्हणून अनेक लोक शिवसेनेशी जुळत आहेत आणि त्याचाच एक भाग सदस्य नोंदणी आहे. आता आजपासूनच कार्यकर्ते घरोघरी जाऊन सदस्य नोंदणी करणार आहेत आणि एक चांगली सुरुवात या व्यासांच्या पुण्यभूमीतून होते याचा आम्हाला सर्वांना आनंद आहे. या चांगल्या कार्यासाठी सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि सर्वांचं अभिनंदन करतो. मोठ्या पद आज एक चांगली संधी काम करायला आपल्याला आहे आणि येत्या निवडणुकांमध्ये त्याचा फायदा संघटनेसह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते यांना होणार आहे. कारण येणाऱ्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहे या स्थानिक छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांसाठीच्या निवडणुका आहेत, त्यामुळे त्याचा कार्यकर्त्यांना फायदा व्हावा, लाभ व्हावा यासाठी सर्वांनी जोमानं कामाला लागावं आणि जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करावी. लोकांची येण्याची, आपल्यापर्यंत पोहोचण्याची खूप इच्छा आहे, परंतु आपण लोकांपर्यंत जर पोहोचले तर त्यातून चांगलं कार्य घडून येईल आणि बरीचशी सदस्य नोंदणी होईल. yawal शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आधीपासूनच संघटनेच्या कार्यामध्ये स्वतःला झोकून देतात, त्याच पद्धतीने हे कार्य होईल अशी मला खात्री आहे.